अर्धवटराव हा बाहुला बहुतांशी लोकांना झपाटलेला सिनेमातून परिचित झाला आणि झपाटलेला सिनेमा आला एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये. म्हणजे आता या सिनेमाला प्रदर्शित होऊन तब्बल एकतीस वर्षे उलटलेली आहेत. मात्र हा बाहुला काही एकोणीसशे त्र्याण्णव मधील नाही, तर जवळपास तब्बल पंच्याहत्तर वर्षे आधीच तो अस्तित्वात होता असं सांगितलं तर अनेकांना हे खोटं वाटण्याची शक्यता आहे, पण हेच सत्य आहे. याचं कारण म्हणजे हा बाहुला पहिल्या महायुद्धादरम्यान जन्माला आला. आता खरं तर बाहुला निर्जीव असतो, पण मग हा बाहुला जन्मास आला असं मी का म्हणालो, तर त्याचं कारण आपल्याला हा व्हिडिओ पाहून कळेल. कारण या बाहुल्याला बायकोही आहे आणि मुलं सुद्धा. हे ऐकून धक्का बसू शकतो, पण हे खरं आहे. हा अर्धवटराव जन्माला यायचं कारण काय, त्याची जन्मकथा काय, अर्धवटराव हे नाव त्याला कसं मिळालं, त्याची बायको आणि मुलं कोण, अर्धवटराव झपाटलेलाच्याही आधी तीस वर्षे म्हणजेच एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये कोणत्या सिनेमातून झळकला, अर्धवटराव आता कोणत्या अवस्थेत आहे, हे सारं आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. पुढे जाण्याआधी एक विनंती आहे, आपण जर का चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया ते सबस्क्राईब करा. तर अर्धवटरावच्या जन्मासाठी कारणीभूत ठरले ते रामदास पाध्ये यांचे वडील. त्यांचं नाव यशवंत पाध्ये. तो काळ पारतंत्र्याचा होता, त्यामुळे आपल्यावर ब्रिटिशांचं राज्य होतं. त्या काळात सिनेमा हे क्षेत्रही आपल्याकडे अगदीच बाल्यावस्थेत होतं. अगदी काही वर्षांपूर्वीच म्हणजेच एकोणीसशे तेरा मध्ये दादासाहेब फाळके यांनी राजा हरिश्चंद्र या पहिल्या भारतीय सिनेमाची निर्मिती केली होती. त्या काळात यशवंत पाध्ये जादूचे प्रयोग करायचे. जादूच्या खेळांमध्ये त्यांनी चांगलं नावही कमावलं होतं. ज्यावेळी पहिलं महायुद्ध चालू होतं त्यावेळी त्यांच्या पाहण्यात एक बोलक्या बाहुल्यांचा खेळ आला होता. एक ब्रिटिश सैनिक भारतात आला होता आणि त्याने शब्दभ्रमी बाहुल्यांचा खेळ केला. हा कार्यक्रम त्यांना इतका आवडला की पुढचे अनेक दिवस त्यांच्या मनात केवळ बाहुल्याच येत होत्या. अखेरीस त्यांनी स्वतः असे खेळ करायचं ठरवलं, पण शिकणार कुठे, कोणाकडे? शंभर वर्षांपूर्वी आपल्याकडे बाहुल्यांचे अनेक खेळ व्हायचे, त्यात कळसूत्री बाहुल्यांचं प्रमाण खूप होतं. मात्र बोलक्या बाहुल्यांचे खेळ तोवर भारतात कोणीही करायचे नाहीत. त्यामुळे इथे एखाद्याकडे शिकण्याचा किंवा मार्गदर्शन घेण्याचा मार्गच उरला नाही. परदेशी जाऊन शिकण्याइतकी आर्थिक परिस्थिती नव्हती, त्यामुळे तोही पर्याय नव्हता. अखेरीस त्यांनी स्वतःच शिकायचं ठरवलं आणि युरोपातून या संदर्भातली पुस्तकं मागवली. त्याचा त्यांनी स्वतःच अभ्यास केला. शब्दभ्रमी बाहुल्यांच्या निर्मितीमागचा विचार आधी समजून घेतला. त्यानंतर त्यावेळी त्यात वापरलं जाणारं तंत्र कशा प्रकारे काम करतं याचाही अभ्यास केला आणि मग स्वतःच ते तंत्र शिकले. त्या काळी होळीची सोंग असायची, म्हणून त्यांनी स्वतः दोन बाहुले तयार करायचे ठरवले.
त्यानुसार त्यांनी दोन अनोखे बाहुले तयार केले. बाहुल्यांपेक्षाही ते खरं तर मुखवटे होते. त्या मुखवट्यांना त्यांनी चक्रमशास्त्री आणि दंडी काका अशी नावं दिली आणि त्यांचे काही खेळ केले. या मुखवट्यांचा केवळ खालचा जबडा हलायचा, तेव्हा भुवया वगैरे हलत नव्हत्या. रामदास पाध्ये यांच्याकडे अजूनही ते दोन्ही मुखवटे आहेत. अधूनमधून काही कार्यक्रमात ते हे वापरतात सुद्धा. पण त्यांच्या डोक्यात जशा कल्पना होत्या त्या प्रत्यक्षात या मुखवट्यांच्या सहाय्याने राबवणं जमत नव्हतं. त्यामुळे त्यांनी पूर्णाकृती बाहुल्यांचे खेळ करायचे ठरवले. यासाठी त्यांना पूर्णाकृती बाहुला हवा होता. असा बाहुला भारतात कुठे मिळतोय यासाठी त्यांनी अनेक ठिकाणी शोध घेतला, चौकशी केली, पण भारतात तसे बाहुले मिळतच नसल्याने त्यांच्या हाती केवळ निराशाच आली. अखेरीस युरोपमधूनच बाहुला मागवण्याचा विचार त्यांनी केला. त्या संदर्भात चौकशी केली आणि इंग्लंडच्या डेव्हनपोर्ट कंपनीकडे असे बाहुले मिळतात याची माहिती त्यांना मिळाली. त्यांच्याकडूनच बाहुला मागवायचं ठरवलं. मात्र बाहुल्याची किंमत चांगलीच मोठी होती. तरीही त्यांनी बरीच खटपट करून तो बाहुला घ्यायचाच हे ठरवलं. पण त्यासाठी त्यांना आधी पैसे भरावे लागणार होते. पैसे इंग्लंडला पाठवल्यावर खरंच ते बाहुला पाठवतील की नाही अशी शंका होती. काहींनी त्यांना असं करण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. तुझे पैसे वाया जातील, फसवणूक होईल, त्यापेक्षा या फंदात न पडणंच बरं असेही सल्ले दिले गेले. पण पाध्ये माघार घेणाऱ्यातले नव्हते. त्यांना आपल्या स्वप्नासाठी झटायचं होतं, त्याचा पाठलाग करायचा होता आणि त्यासाठी कोणताही धोका पत्करायची सुद्धा तयारी होती. अखेरीस त्यांनी डेव्हनपोर्ट कंपनीकडे पैसे भरून मागणी नोंदवली. कधी एकदा तो बाहुला येतोय असं त्यांना झालं होतं. पुन्हा पुन्हा ते पोस्टमनकडे चौकशी करत होते. पोस्ट ऑफिसच्या चकरा मारणं तर नित्याचं झालं होतं. काही काळाने अखेरीस एक दिवस इंग्लंडहून त्यांचा पूर्णाकृती बाहुला आला. बाहुला पाहून ते हरखून गेले. ज्या एका स्वप्नाचा पाठलाग करायचा होता त्यातलं अर्ध काम झालं होतं. त्या दिवशी अत्यानंदामुळे त्यांना रात्रभर झोप आली नाही. खेळ लवकर सुरू करायचे होते, पण त्यात एक अडचण होती, ती ही की हा बाहुला युरोपियन धाटणीचा होता. त्यामुळे भारतात खेळ करायचे, इथल्या लोकांच्या मनात घर करायचं तर बाहुला भारतीय दिसणं अत्यंत आवश्यक होतं. झालं. आता त्यांना नवीन ध्यास लागला. बाहुल्याला भारतीय बनवण्याच्या खटाटोपाला ते लागले. या काळात अनेकांनी यशवंत यांना नाव ठेवलं. आहे ते सोडून पळत्याच्या मागे लागला, हे आपल्याकडे कोण पाहणार, लोकांना हे पटेल का, हा नक्कीच फसणार आणि पुन्हा आधी करायचा तेच करणार. काहींनी तर यावरून एकमेकांची पैजाही लावल्या होत्या. पण पाध्ये या सगळ्यांकडे दुर्लक्ष करून आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून त्याप्रमाणे काम करत होते. दिवस रात्र त्यांना एकाच वेडाने पछाडलं होतं आणि ते म्हणजे भारतातील पहिला बोलका बाहुला.
त्यांच्या डोक्यात जसा बाहुला होता तसं त्यांनी रेखाचित्र काढलं. भारतीय लोकांच्या चेहरेपट्टीप्रमाणे त्यात बदल केले. त्याला भारतीय पद्धतीचे कपडे घातले, वीग घातला, भुवया लावल्या, त्यावर हवी तशी रंगरंगोटी केली. अनेक दिवसांच्या अथक परिश्रमानंतर भारतातला पहिला बोलका बाहुला तयार झाला. मात्र ही कला अजून कोणत्याही भारतीयाने केलेली नसल्याने सामान्यांना याबद्दल फार काही ठाऊक नव्हतं. त्यामुळे इच्छा असूनही यशवंत यांना खेळ मराठीपासून सुरू करता आला नाही. नाईलाजाने त्यांनी इंग्रजी खेळ सुरू केले. त्यामुळे त्या पात्राला त्यांनी नाव दिलं मिस्टर क्रेझी. चक्रम काका या त्यांच्या आधीच्या पात्रावरूनच त्यांना मिस्टर क्रेझी असं नाव सुचलं असावं. मिस्टर क्रेझीचे हे खेळ लोकांना आवडले. त्यांना मिळणारा उत्तम प्रतिसाद पाहून त्यांनी मराठीत खेळ सुरू करायचं ठरवलं. त्याच्यात काही बदल करून त्याला अर्धवट असं नाव ठेवलं गेलं आणि त्याचाच मग पुढे अर्धवटराव झाला. यशवंत पाध्ये यांनी अर्धवटराव हे नाव दोन अर्थाने वापरलं असावं. एक तर तो बावला अर्धाच होता, म्हणजे मागच्या बाजूने तो नव्हता, कारण तिथूनच त्याचं ऑपरेटिंग होतं. शिवाय दुसरं कारण म्हणजे तो माहितीने ज्ञानाने सुद्धा अर्धवट होता. यातूनच त्याचे विनोद घडत असावे आणि म्हणून त्याला अर्धवटराव असं यशवंत पाध्ये यांनी नाव दिलं असावं. त्यावेळी बाहुल्याला बोलताना पाहणं ही भारतीयांसाठी एक पर्वणी होती. त्यामुळे अल्पावधीतच त्यांच्या खेळाचा बोलबाला झाला आणि लोक हा खेळ पाहायला गर्दी करू लागले. मध्यमवर्गीयांमधील खवचटपणा पाध्ये चांगलेच जाणून होते. त्यामुळे त्यांनी हाच खवचटपणा पात्राचा स्थायी भाग म्हणून ठेवला. त्यामुळे त्याला कधीही काहीही विचारा किंवा त्याच्याशी संवाद साधा, तो कधीही त्याचं उत्तर सरळ देणार नाही. काहीतरी उलटसुलट बोलून समोरच्याची मस्करी करणार. आजवर या अर्धवटरावचे रंगमंचावरचे खेळ असो नाहीतर पडद्यावरचे, प्रत्येक वेळी त्याचा हा खवचटपणा कायमच ठेवला गेलाय. खरं तर तीच त्याची ओळख आहे. त्याच्या गमतीशीर स्वभावामुळेच प्रेक्षकांना तो आवडतो. अर्धवटरावचे खेळ त्यांनी सुरू केलेत. लोकांचा अतिशय उत्तम प्रतिसाद मिळत असल्यामुळे त्यांचा आत्मविश्वासही दुणावला. काही काळाने त्यांना खेळ करताना असं जाणवलं की या पात्रासोबत आणखी एक पात्र असलं तर तर मग खेळ करताना अधिक रंगत येईल. पुरुष पात्रापेक्षा स्त्री पात्र असेल तर मजा येईल असा विचार करून अर्धवटरावला बायको आणायची त्यांनी ठरवले. बायको आणली तर नवरा बायकोच्या नात्यातले गमतीशीर संबंध उलगडता येतील. त्यांच्यातलं प्रेम, रोमांस, नटणं, मुरडणं, लाजणं यावरून अर्धवटरावचे टोमणे, त्यांच्यातले ताणतणाव, त्यातून होणारा विनोद अशा अनेक पद्धतींनी खेळ खुलवता येईल अशी उत्तम कल्पना त्यांच्या मनात आली. त्यासाठी त्यांनी पुन्हा परदेशाहून एक बाहुली मागवली. तिला मराठी वेश घातला आणि तिचं नाव ठेवलं आवडाबाई.
अर्धवटरावला आवडणारी ती आवडी म्हणजेच आवडाबाई असं नामकरण केलं. आपल्याकडे स्त्रीच्या नावामागे बाई लावण्याचा प्रघात फार प्राचीन काळापासून आहे. उदाहरणार्थ ज्ञानेश्वरांची धाकटी बहीण मुक्ताबाई, शिवरायांची आई जिजाबाई, पेशव्यांच्या काळातल्या काशीबाई, आनंदीबाई, अगदी स्वातंत्र्य लढ्यात ब्रिटिशांविरुद्ध आंदोलन पुकारणारी लक्ष्मीबाई आणि निरक्षर असूनही आपल्या कवितांनी जगण्यातलं तत्वज्ञान शिकवणाऱ्या निसर्गकन्या बहिणाबाई. म्हणूनच या आवडीमागे बाई असा शब्द लागला आणि ती झाली आवडाबाई. अर्धवटराव आणि आवडाबाई ही दोन दोन पात्र एकाच वेळी साकारायची असल्याने दोन्हींना ऑपरेट करताना यशवंत यांना मर्यादा येऊ लागल्या. एकाची ॲक्शन करताना दुसऱ्याची रिएक्शन काय असेल याकडे दुर्लक्ष होऊ लागलं, कारण एका वेळी कोणत्या तरी एकाच बाहुल्याकडे ते पाहू शकत होते. त्यावेळी त्यांनी मग एक नवीन शक्कल लढवली, ती म्हणजे त्या दोघांच्या खेळाचा सराव ते आरशात पाहून करू लागले. त्यामुळे त्यांना आधीपेक्षा दोन्ही बाहुल्यांकडे लक्ष देणं सोपं झालं. पुढे पुढे तर त्यात ते एवढे तरबेज झाले की त्यांना आरशाची गरज उरली नाही आणि ते अगदी सहजच उत्स्फूर्तपणे दोन्ही बाहुले हाताळू लागले. दोघांचे एकत्रित खेळ सुरू झाले. आवडाबाई आणि अर्धवट लोकांना खूपच आवडले. नवरा बायकोच्या नात्यामधील ताणतणाव, सुखदुःखांचे क्षण यांचं विनोदी पद्धतीने सादरीकरण प्रेक्षकांना भावायचं आणि त्यांना अतिशय उत्तम दादही मिळायची. हे पाहून यशवंत यांच्या मनात आलं की जर या दोघांना एखादं मूल दाखवलं तर त्यातून आणखी काही गमती जमती करता येतील, म्हणून ते एखादी लहान बाहुली मागवण्याच्या विचारात होते. त्याचवेळी एकाऐवजी दोन मुलं असतील तर गमती जमती करण्याला अधिक वाव मिळेल. त्यांच्यातले हेवे दावे, स्पर्धा, आवडीनिवडी या सगळ्या गोष्टींवरून खेळ आणखीनच रंगतदार होईल असं त्यांना वाटलं आणि मग त्यांनी एक ऐवजी दोन बाहुल्या मागवल्या. पुन्हा आधीसारखंच त्यांचं भारतीयकरण केलं आणि त्यांना नावं दिली गंपू आणि शामू. मग या अर्धवटरावचं हे चौकोनी कुटुंब अर्धवट नाही तर पूर्ण झालं. या कुटुंबाने आजवर हजारो खेळ करत अनेक पिढ्यांचं मनोरंजन केलं, जे आज तागायत चालू आहे. यशवंत पाध्ये यांचं बाहुल्या हाताळण्याचं, त्या बाहुल्यांना बनवण्याचं कौशल्य आणि गावोगावी हा खेळ पोहोचवण्याची तळमळ, जिद्द पाहून औंध संस्थांच्या संस्थानिकांनी त्यांना शब्द भ्रमकार रत्न अशी पदवी दिली. अशी पदवी मिळवणारे ते पहिले भारतीय ठरले. यशवंत यांनी मराठी बरोबरच इंग्रजीत सुद्धा अनेक खेळ केले, त्यामुळे त्यांची कीर्ती खूप दूरपर्यंत पोहोचली होती. समाजात त्या त्यावेळी काय चालू आहे त्याप्रमाणे ते आपल्या खेळात काही बदल करून घेत, त्यामुळे प्रेक्षकांनाही ते विशेष भावत. या बाहुल्यांमुळे त्यांना सिनेमात झळकायचीही संधी मिळाली. अकेली मत जइयो या एकोणीसशे त्रेसष्टच्या सिनेमात पाध्ये यांचा बोलका बाहुला झळकला. राजेंद्र कुमार आणि मीना कुमारी यांच्या या सिनेमात बाहुल्याची सुद्धा अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. यात अर्धवटराव राजेंद्र कुमार यांचा मित्र असतो आणि त्याच्याशी ते आपल्या मनातील भावना व्यक्त करतात.
या अर्धवटरावमुळेच सिनेमाच्या क्लायमॅक्समध्ये उलगडा होतो, त्यामुळे प्रेक्षकांना बाहुल्याचा हा खेळ आवडला होता. अर्थातच अर्धवटरावला यशवंत यांनीच ऑपरेट केलं होतं. भारतातल्या बोलक्या बाहुल्यांच्या या जनकाचं एकोणीसशे सदुसष्ट मध्ये निधन झालं. अखेरच्या श्वासापर्यंत ते बाहुल्यांनी झपाटलेले होते. हे झपाटलेपण रामदास या त्यांच्या मुलानेही अचूकपणे उचललं. किंबहुना ते आपल्या वडिलांपेक्षा अधिकच झपाटलेले आहेत. त्यांनी ही कला त्यांच्यानंतरही चालू ठेवली. नुसती चालू ठेवली नाही तर तिला चांगली बहार आणली. या कलेला लोकमान्यता आणि राजमान्यताही मिळवून दिली. रामदास यांना अगदी बालवयातच या खेळांचं प्रचंड आकर्षण होतं. बाहुल्या बोलतात ही गोष्ट त्यांना विशेष भावायची. असंच एकदा त्यांच्या वडिलांचा सराव झाला आणि मग बाहुल्या तिथेच ठेवून आतल्या खोलीत गेले. त्यावेळी रामदास यांनी त्या बाहुल्यांसोबत संवाद साधायला सुरुवात केली, पण बाहुल्या काही केल्या बोलत नव्हत्या. त्यांनी अनेक प्रकारे त्यांना बोलण्यासाठी उद्युक्त केलं, पण अर्थातच त्या बाहुल्या बोलणारच नव्हत्या. त्यावेळी चिडून रामदास यांनी त्या बाहुल्यांना एक टपली मारली आणि नेमकं त्याच वेळी त्यांचे वडील आत आले. त्यांनी बाहुलीला मारण्यामागचं कारण विचारलं. आपल्याशी हे बाहुले बोलत नसल्याचं रामदास यांनी सांगितलं. त्यावेळी वडील हसले. त्यांनी रामदास यांना प्रेमाने जवळ घेतलं आणि म्हणाले की मी सांगतो तसं केलं तर हे बाहुले बोलतील. रामदास लगेच तयार झाले आणि दुसऱ्या दिवसापासून त्यांची तालीम सुरू झाली. मग त्यावेळी बाहुल्यांना हाताळायचं कसं, त्यांचे हावभाव कसे दाखवायचे, त्यांच्या हालचाली कशा करायच्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोलायचं कसं, या सगळ्या तंत्राचं एक प्रशिक्षण सुरू झालं. पुढच्या दोन तीन वर्षातच रामदास यांना त्यात रस वाटू लागला आणि त्यांची बऱ्यापैकी त्यावर पकडही निर्माण झाली. मग ते सुद्धा आपल्या वडिलांच्या खेळात साथ करू लागले. रामदास यांचे मोठे बंधू राजेंद्र यांनाही बाहुल्यांचा खेळ जमू लागला होता. पण रामदास यांचा प्रवास मात्र अधिक जिज्ञासू पद्धतीने चालू होता. वयाच्या आठव्या वर्षी रामदास यांनीही बोलक्या बाहुल्यांचा खेळ करायला सुरुवात केली. सुरुवातीला ते आपल्या वडिलांसोबत खेळ करायचे, त्यातून ते अनेक बारकावे शिकले. पुढे एक मे एकोणीसशे सदुसष्ट या दिवशी त्यांनी स्वतःचा पहिला खेळ मुंबईत केला. इथून त्यांचा प्रवास सुरू झाला आणि तो आजही चालू आहे. बोलक्या बाहुल्या आणि पपेटरीचं प्रशिक्षण देण्यासाठी रामदास यांनी रामदास पाध्ये फाउंडेशन सुरू केलंय. हे फाउंडेशन त्यांनी आपल्या वडिलांना म्हणजेच यशवंत पाध्ये यांना समर्पित केलंय. एकोणीसशे सतरा मध्ये जन्मलेल्या या अर्धवटरावने दोन हजार सतरा मध्ये शंभर वर्ष पूर्ण केले. आजही हा अर्धवटराव आणि त्याचं कुटुंब पाध्ये यांच्याकडे अगदी सुस्थितीत आहे. त्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोतच. पूर्ण वेळ या क्षेत्रात येण्याचा विचार नसतानाही रामदास पाध्ये या क्षेत्रात कसे आले, त्यावेळी नेमकं काय घडलं, अमेरिकेच्या टीव्हीवर झळकण्याची त्यांना संधी कशी मिळाली, झपाटलेल्या व्यतिरिक्त त्यांचे बाहुले आणखी कोणत्या चित्रपटांमध्ये झळकले आहेत, अमिताभ बच्चन आणि दादा कोंडके त्यांच्या बाहुल्यांच्या प्रेमात का आणि कसे पडले, त्यांच्या कुटुंबातील आणखी कोण कोण हा वारसा पुढे चालवतात, अर्धवटरावला शंभर वर्षे झाल्यानिमित्त त्यांनी काय केलं, अशी अनेक प्रकारची माहिती आपल्याला पुढच्या व्हिडिओत पाहता येणार आहे, तेव्हा तो भागही जरूर पहा. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला सांगा. सोबतच आपल्याला अर्धवटराव अधिक आवडतो की तात्या विंचू हे सांगायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.